महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. कळवण तालुक्यातील एका विहिरीमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आलेत. एकाच वेळी दोन मुलींचे मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. माधुरी मोरे वयवर्ष वीस आणि गीतांजली एखंडे वयवर्ष तेरा अशी विहिरीत मृतदेह आढळून आलेल्या मुलींची नावे आहेत. दरम्यान या प्रकरणी भावना पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्या की घातपात याबाबत तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कळवण तालुक्यातील एका विहिरीमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आले. एकाच वेळी दोन मुलींचे मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. माधुरी मोरे वयवर्ष वीस आणि गीतांजली एखंडे वयवर्ष तेरा अशी विहिरीत मृतदेह आढळून आलेल्या मुलींची नावे आहेत. कळवणच्या लिंगामे गावातील गोपीनाथ पालवी यांच्या शेतातील विहिरीत हे मृतदेह आढळून आलेत. दरम्यान या प्रकरणात भावना पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एकाच विहिरीमध्ये दोघींचा मृतदेह आढळून आल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मात्र हा घातपात आहे की आत्महत्या आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाहीये. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.